अकार्यक्षम कारभारामुळे लातूर जिल्हा अविकसित ठेवण्याचे काम देशमुखांनी केले. माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर. एकोणीसशे ब्याऐंशीला लातूर जिल्ह्याची स्थापना करण्यात आली. त्यापूर्वी एकोणीसशे ऐंशी पासून कैलासवासी विलासरावजी देशमुख यांनी साडेआठ वर्ष मुख्यमंत्री व वीस वर्षांपेक्षा अधिक मंत्री म्हणून काम पाहिले. त्यांचे चिरंजीव आमदार अमित देशमुख माजी मंत्री व आमदार आहेत. त्यांचे बंधूही आमदार आहेत. तरीही त्यांनी लातूर शहर व जिल्ह्याचा अपेक्षित असा विकास केलेला नाही. गेल्या त्रेचाळीस वर्षामध्ये एम I D सीमध्ये त्यांना एकही उद्योग आणता आला नाही. लातूर शहराचा पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी बावीस वर्षांपूर्वी उजनी धरणातून पाणी आणण्याच्या योजनेचे भूमिपूजन करण्यात आले. त्याच पाण्याच्या प्रश्नावर विधानसभा निवडणूक लढवली. निवडणुकीमध्ये दोन महिन्यात उजनीचे पाणी आणू, अन्यथा आमदारकीचा राजीनामा देऊ अशी घोषणा आमदार अमित देशमुख यांनी करूनही त्यांना उजनीचे पाणी आणता आले नाही. त्यानंतर मंत्रिपदावर काम केले, परंतु राजीनामा काही दिला नाही. त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे लातूर जिल्ह्याचा कुठलाही विकास झालेला नाही. त्यांनी लातूर जिल्ह्याला कायम अविकसित ठेवण्याचे काम फक्त देशमुख परिवारांनी केले अशी टीका भाजपा नेते तथा किसान मोर्चा गोवा राज्याचे प्रभारी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी केले. यावेळी ते जे एस पी एम संचलित स्वामी विवेकानंद पॉलिटेक्निकल कॉलेज सभागृह, कळंब रोड, लातूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. या पत्रकार परिषदेला जननायक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांतराव शेळके, एम एन एस बँकेचे उपाध्यक्ष एस आर मोरे, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष देवीदासराव काळे, योग समितीचे महाराष्ट्र प्रभारी विष्णू भुतडा, जननायक संघटनेचे जिल्हा सरचिटणीस बाबासाहेब देशमुख, भाजपा महिला आघाडीच्या लातूर शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेविका रागिनी यादव, जननायक संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष बी टी कदम, भाजपा युवा मोर्चाचे काकासाहेब चौगुले, डॉक्टर नागोराव बोरगावकर, त्याचबरोबर भाजपा जैन प्रकोष्ठ समितीचे मराठवाडा अध्यक्ष किशोर प्रे जैन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मंडल महिला मोर्चाच्या अध्यक्षा जयश्री भुतेकर, मंडलाध्यक्ष कोमर सावंत, सुदर्शन पेंढारकर आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना माजी आमदार कव्हेकर म्हणाले की लातूर शहर हे शिक्षणामध्ये देशात गाजलेले असले तरी शहरातील अस्वच्छतेचा प्रश्न मात्र कायम आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य व सिनियर सिटीझनांसाठी कुठलीही व्यवस्था नाही, सुविधा नाही. शहरातील लाईटचा प्रश्नही गंभीर आहे. असे एक नव्हे तर अनेक प्रश्न असतानाही देशमुखांना लक्ष द्यायला कुठलाही वेळ नाही. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये लातूर ग्रामीण व शहरात भाजपच्या माध्यमातून संधी दिल्यास लातूर शहराचा चेहरा मोहरा बदलून लातूर शहराला स्मार्ट सिटी चंदीगड बनवू असा विश्वासही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. आडते, शेतकरी, हमाल, मापाडी यांच्या प्रश्नासाठी लढा उभारू. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीने चोवीस तासात खरेदीदाराने आडत्याच्या घेतलेल्या मालाचे पैसे द्यावे असे परिपत्रक काढले, परंतु त्याची अंमलबजावणी खरेदीदाराकडून होत नसल्यामुळे लातूर बाजार समिती गेल्या पंधरा दिवसांपासून बंद आहे. लातूरच्या मार्केट यार्डातील खरेदीदारांनी शंभर कोटींच्या जवळपास आडते व शेतकरी, हमाल बांधव, मापाडी यांचे पेमेंट दिले नाही. त्यामुळे गेल्या सोळा दिवसांपासून मार्केट बंद आहे. या संस्थेचे नेतृत्व करणारे आमदार अमित भैया देशमुख यांच्या दुर्लक्षामुळे बाजार समितीचीही दैना झालेली आहे. याची चौकशी करून मार्केट कमिटी बरखास्त करावी अशी मागणी राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार, नामदार संजय बनसोडे व महाराष्ट्र राज्याचे पणन संचालक यांच्याकडे केल्याचेही माजी आमदार कव्हेकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.